नमस्कार मंडळी, आपला कांटेकर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण गौरीच्या जागरणासाठी काकांच्या घरी आलेलो आहे. त्यांच्या घरी सो विजया पाटील यांनी ही गौरीची आरास केलेली आपल्याला इथे बघायला मिळत आहे. दरवर्षीप्रमाणे नेहमीच हौशेने त्या नेहमीच गौराईचं आगमन त्या करत असतात आणि या वर्षाची ही गौराईचं सुंदर रूप आपल्याला इथे बघायला मिळतच आहे. त्यासोबतच पर्यावरणपूरक गणेश उत्सवच्या निमित्ताने सदैव ही पंचधातूची मूर्ती देखील त्यांच्याकडे विराजमान केलेली आपल्याला इथे दिसत आहे.
तुझी लाईट चालू आहे. सोबत लाईट चालू आहे.
या वर्षीचं खास आकर्षण कौस्तुभ पाटील यांच्या संकल्पनेतून उतरलेलं आहे. त्यांनी पेपर कटिंग करून यावर्षी गणेशोत्सवामध्ये आपला हातभार लावण्याचं कार्य केलेलं आहे. समोरच अभिमन्यू पाटील बसलेले आहेत, खूप खुश आहेत आणि फुगडी खेळण्यासाठी देखील खूप उत्सुक आहेत. यावर्षी प्रथमच राधिका आणि अमोल गणपती दर्शनासाठी आलेले आहेत. त्यांचा आनंद आपण इथे बघू शकतो.
काय ते बोला.
आणि फुगडीची सुरुवात काकी आणि राधिका यांच्यापासूनच झालेली आहे.
मावशी बोल काहीतरी. नाही, नाही.
तर आता जास्त वेळ न घेता त्यांनी केलेली धमाल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्कीच सर्वांनी शेवटपर्यंत पाहावा. धन्यवाद.
प्राचीला नवरा भेटला भेटला काळी पेटी पेटना पेटना, प्राचीचा नवरा लपून बसला.
खेळू दे त्यांना.
आता लपून कशाला बसला? घरी बसलाय. तू खेळा ना. नको बरी आहे शोभा. फुगडी खेळून गौरी साठी, गौरी साठी फुगडी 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 फुय्यू फुगडी फुय्यू फुगडी फुय्यू फुगडी फुय्यू फुगडी फुय्यू फुगडी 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 फुगडी.
बसा तिकडे बसा.
बसा.
मस्त आहे.
हे जागा दे रे, जागा दे.
फुगडी खेळतोय की झुला?
हा, बस बस बस, हात ये.
क्रॉस करा बस. हा पहिलवान कुस्ती लावत आहे.
<laughs>
हा चला, 1 2 3 स्टार्ट. ओमकारला प्रॅक्टिस आहे. ओमकार, अरे थांबा भाया, तुम्ही लय उंच आहे.
तू खेचून धर रे बाय.
आता मुलांना फुगडी खेळायला सांगितलं ना, असंच होईल. हसतात काय?
नाही, आमचे हरिपाठवाले आहेत, ते सवय आहे त्यांना.
गाणं तो गेला भिंती.
हे
हा हा.
अभि, अरे बस बस बस, दमल दमल.
ये ये कसं जा.
यावर्षीच्या जागरणातील हे आनंदाचा क्षण. कौस्तुभ पाटील आणि सौरभ पाटील प्रथमच आपल्याला येथे फुगडी खेळताना बघायला भेटत आहेत आणि या दोघां बंधूंची फुगडी बघण्यात काका काकी खूप दंग आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद आपण इथे बघू शकतो.
आलाय जा, आलाय जाय. ए दादा, ए बस बस बस, चक्कर येईल.
सर्वजण फुगडी घालत आहेत हे बघून आम्ही देखील कसे मागं राहू.
1 2 3.
काका आणि मी हातावरती अभिमन्यूला घेऊन या फुगडी सोहळ्याचा आनंद लुटण्यात मग्न झालो.
विठ्ठला विठ्ठला. अरे बोला ना. कृष्ण
राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण.
गोपाल कृष्ण
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण.
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण.
काय बोला आता, काय बोलतो?
राधा कृष्ण हरी जय जय पांडुरंग हरी
हरी जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.
उठ माळी दादा बैल झोपराटाला.
उठ उठ माळी दादा बैल झोप राटाला.
उठ माळी दादा बैल झोपराटाला.
उठ उठ माळी दादा बैल झोप राटाला.
बैल झोपराटाला पाणी जाऊन दे पाटाला.
बैल झोप राटाला पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊन दे पाटाला नारळीच्या देठाला.
पाणी जाऊ दे पाटाला नारळीच्या देठाला.
एवढे नारळ कशाला?
एवढे नारळ कशाला?
एवढे नारळ कशाला?
एवढे नारळ कशाला?
गणपतीच्या पूजेला बाई गौराईच्या वंशाली डाळमळला बाई उदानी प्रेमळा.
फुलानी दरवळला बाई उदानी प्रेमळा.
फुलानी दरवळला बाई उदानी प्रेमळा.
फुलानी दरवळला बाई उदानी प्रेमळा.
उडुड माळी दादा बैल धूप राटाला.
उटुट माळी दादा बैल राटाला.
उडुड माळी दादा बैल धूप राटाला.
बैल धूप राटाला, पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला, सुपारीच्या देठाला.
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 एवढ्या सुपाऱ्या कशाला?
एवढ्या सुपाऱ्या कशाला?
एवढ्या सुपाऱ्या कशाला?
एवढ्या सुपाऱ्या कशाला?
गणपतीच्या पूजेला बाई गौराईच्या ओशाला.
गणपतीच्या पूजेला बाई गौराईचा ओशाला.
उडुड माळी दादा बैल धूप राटाला.
उटुट माळी दादा बैल धूप राटाला.
उडुड माळी दादा बैल धूप राटाला.
उटुट माळी दादा बैल धूप राटाला.
बैल धूप राटाला, पाणी जाऊन दे पाटाला.
बैल धूप राटाला, पाणी जाऊ दे पाटाला.
बैल धूप राटाला, पाणी जाऊन दे पाटाला.
बैल धूप राटाला, पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊन दे पाटाला, खारकीच्या देठाला.
पाणी जाऊ दे पाटाला, खारकीच्या देठाला.
पाणी जाऊन दे पाटाला, खारकीच्या देठाला.
पाणी जाऊ दे पाटाला, खारकीच्या देठाला.
एवढ्या खारका कशाला?
एवढ्या खारका कशाला?
एवढ्या खारका कशाला?
एवढ्या खारका कशाला?
गणपतीच्या पूजेला बाई गौराईच्या वंशाला.
गणपतीच्या पूजेला बाई गौराईचा ओशाला.
गणपतीच्या पूजेला बाई गौराईच्या वंशाला.
गणपतीच्या पूजेला बाई गौराईचा ओशाला.
गण्या गुलाल उधळीतो.
कन्या गुलाल उधळीतो.
गण्या गुलाल उधळीतो.
कन्या गुलाल उधळीतो.
तुझ्या गुलालाचा बाल माझ्या जोडव्या झाल्या लाल. जाऊन यशोदेला सांग कृष्ण झिम्मा खेळीतो.
कृष्ण झिम्मा खेळीतो.
कृष्ण झिम्मा खेळीतो.
कृष्ण झिम्मा खेळीतो.
गण्या गुलाल उधळीतो.
कन्या गुलाल उधळीतो.
गण्या गुलाल उधळीतो.
कन्या गुलाल उधळीतो.
तुझ्या गुलालाचा बाल माझ्या पाटल्या झाल्या लाल. जाऊन यशोदेला सांग कृष्ण झिम्मा खेळीतो.
कृष्ण झिम्मा खेळीतो.
कृष्ण झिम्मा खेळीतो.
कृष्ण झिम्मा खेळीतो.
गण्या गुलाल उधळीतो.
कन्या गुलाल उधळीतो.
गण्या गुलाल उधळीतो.
कन्या गुलाल उधळीतो.
तुझ्या गुलालाचा बाल माझं पैंजण झालं लाल. जाऊन यशोदेला सांग कृष्ण झिम्मा खेळीतो.
कृष्ण झिम्मा खेळीतो.
कृष्ण झिम्मा खेळीतो.
कृष्ण झिम्मा खेळीतो.
दूध पिवर साई.
दूध पिवर साई.
एक गवर बाई.
एक गौराबाई.
दूध पिवर साई,
दूध पिवर साई.
एक गौराबाई,
एक गौराबाई.
डोरलं लेऊन जाई,
डोरलं लेऊन जाई.
आता कवा येऊ बाई शंकर गेला दूर ग.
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 दूध पिवर साई,
दूध पिवर साई.
एक गौराबाई,
एक गौराबाई.
बिल्ल्या लेऊन जाई,
बिल्ल्या लेऊन जाई.
आता कवा येऊ बाई शंकर गेला दूर ग.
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 दूध पिवर साई,
दूध पिवर साई.
एक गौराबाई,
एक गौराबाई.
मासोळ्या लेऊन जाई,
मासोळ्या लेऊन जाई.
मासोळ्या लेऊन जाई,
मासोळ्या लेऊन जाई.
आता कवा येऊ बाई शंकर गेला दूर ग.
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 दूध पिवर साई,
दूध पिवर साई.
एक गौराबाई,
एक गौराबाई.
नाथ लिहून जाई,
नाथ लेऊन जाई.
नाथ लिहून जाई,
नाथ लेऊन जाई.
आता कवा येऊ बाई शंकर गेला दूर ग.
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 साथी शंकर बनामध्ये,
साथी शंकर बनामध्ये.
साथी शंकर बनामध्ये,
साथी शंकर बनामध्ये.
एक लागन माझ्या वनामध्ये,
एक लागन माझ्या वनामध्ये.
एक लागन माझ्या वनामध्ये,
एक लागन माझ्या वनामध्ये.
गणूच्या आईला सांगून धाडा,
गणूच्या आईला सांगून झाला.
गणूच्या आईला सांगून धाडा,
गणूच्या आईला सांगून झाला.
गणूने तोड हरवलं,
गणूने तोड हरवलं.
गणूने तोड हरवलं,
गणूने तोड हरवलं.
हरवलं तर हरवून दे बाई गणूला घरला घेऊन या.
हरवलं तर हरवून दे बाई गणूला घरला घेऊन या.
हरवलं तर हरवून दे बाई गणूला घरला घेऊन या.
हरवलं तर हरवून दे बाई गणूला घरला घेऊन या.
साथी शंकर बनामध्ये,
साथी शंकर बनामध्ये.
साथी शंकर बनामध्ये,
साथी शंकर बनामध्ये.
एक लागन माझ्या वनामध्ये,
एक लागन माझ्या वनामध्ये.
एक लागन माझ्या वनामध्ये,
एक लागन माझ्या वनामध्ये.
गणून बिंदल्या हरवल्या.
गणून बिंदल्या हरवल्या.
गणून बिंदल्या हरवल्या.
गणून बिंदल्या हरवल्या.
हरवले तर हरवून दे बाई गणूला घरला घेऊन या.
हरवलं तर हरवून दे बाई गणूला घरला घेऊन या.
हरवलं तर हरवून दे बाई गणूला घरला घेऊन या.
हरवल्या तर हरवून दे बाई गणूला घरला घेऊन या.
साती शंकर वनामध्ये.
साती शंकर वनामध्ये.
एक लागन माझ्या घरामध्ये.
एक लागन माझ्या घरामध्ये.
एक लागन माझ्या वनामध्ये.
एक लागन माझ्या वनामध्ये.
गणूने चेन हरवली.
गणून चेन हरवली.
गणूने चेन हरवली.
गणून चेन हरवली.
हरवली तर हरवून दे बाई गणूला घरला घेऊन या.
हरवली तर हरवून दे बाई गणूला घरला घेऊन या.
हरवली तर हरवून दे बाई गणूला घरला घेऊन या.
हरवली तर हरवून दे बाई गणूला घरला घेऊन या.
कारलीच्या वेला खाली
का गौरी उभीशी. कारलीच्या वेला खाली का गौरी उभीशी.
कारलीच्या वेला खाली का गौरी उभीशी.
कारलीच्या वेला खाली का गौरी उभीशी.
जोडव्याचं जोड पडले काय करू मामाजी.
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 पडलं तर पडून दे तुझं नाही बापाचं, करून देईल सोन्याचं. चल गौरी घराशी.
चल गौरी घराशी.
चल गौरी घराशी.
चल गौरी घराशी.
कारलीच्या वेला खाली का गौरी उभीशी.
कारलीच्या वेला खाली का गौरी उभीशी.
पैंजणाचं जोड पडले काय करू मामाजी.
पैंजणाचा जोड पडले काय करू मामाजी.
पडलं तर पडून दे तुझं नाही बापाचं, करून देईल सोन्याचं. चल गौरी घराशी.
चल गौरी घराशी.
चल गौरी घराशी.
चल गौरी घराशी.
कारलीच्या वेला खाली का गौरी उभीशी.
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 झुमक्याचं जोड पडले काय करू मामाजी.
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 पडलं तर पडून दे तुझं नाही बापाचं, करून दे सोन्याचं. चल गौरी घराशी.
चल गौरी घराशी.
चल गौरी घराशी.
चल गौरी घराशी.
फिरा फिरा फिरा, चालू करा.
नाच ग घुमा.
कशी मी नाचू.
नाच ग घुमा.
कशी मी
मी नाचू असं बोल. माझ्या गोल गोल फिरा.
नाच ग घुमा.
असं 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 नाचू नाचू.
कशी मी नाचू?
मध्ये येणार ना?
मध्ये येऊ.
हो मग.
ठीक आहे, तुला तुला बोल.
नाच ग घुमा.
कशी मी नाचू?
नाच ग घुमा.
कशी मी नाचू? त्या गावचा त्या गावचा सोनार नाही आला, बुगडी नाही मला, कशी मी नाचू?
नाच ग घुमा.
कशी मी नाचू?
नाच ग घुमा.
या गावचा त्या गावचा कासा नाही आला, बांगडी नाही मला, कशी मी नाचू?
नाच ग घुमा.
कशी मी नाचू?
नाच ग घुमा.
या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला, चोळी नाही मला, कशी मी नाचू?
नाच ग घुमा.
कशी मी नाचू?
नाच ग घुमा.
नाच मी नाचू.
नाच ग घुमा.
नाच ग घुमा.
नाच ग घुमा. नाच ग घुमा. नाच ग घुमा. नाच ग घुमा. नाच ग घुमा. नाच ग घुमा. नाच ग घुमा. नाच ग घुमा. नाच ग घुमा. नाच ग घुमा.
नाच ग घुमा.
छान छान, मस्त केलं. ओ, पुढच्या वर्षी लिहून ठेवा, लिहून ठेवा.
झिम पोरी झिम.
आता मला दे.
कपाळाचा झिम झिम गेला उडून, पोरी आल्या पळून, पळता पळता आळूच्या पानावर काजळ कुंकू, काजळ कुंकू, येऊ का नको सोनार वाड्यात जाऊ का नको, सोनार दादा सोनार वाड्यात, बाळाच्या पिंगल्या झाल्या की नाही? आळू म्हणजे आळू, पन्हाळा आळू, पन्हाळा गावसाठी पोरे खेळ खेळता खेळता आळूचं पान, आळूच्या पानावर काजळ कुंकू, काजळ कुंकू, येऊ का नको सोनार वाड्यात जाऊ का नको, सोनार दादा सोनार बाळाच्या बिंदल्या झाल्या की नाही? आळू म्हणजे आळू, पन्हाळा आळू, आळूच्या पन्हाळा कपाळाचा झिम झिम गेला उडून, पोरी आल्या पळून, झिम पोरी झिम, कपाळाचा झिम झिम गेला उडून, पोरी आल्या
पळता पळता आंबा पिकतो,
ठेच लागली, रस घेतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो, झिम पोरी झिम, कपाळाचा झिम झिम गेला उडून, पोरी आल्या पळून, पळता पळता
व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि आपल्या आपल्या कांटेकर चॅनेलला सबस्क्राईब करा.